चाकरवाडीत शिवभक्तीचा सागर. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. चाकरवाडीत सध्या भक्तिरसाची गंगा सुरू आहे. रौप्य महोत्सवी सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या शिवपुराण कथेला भाविकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. मध्य प्रदेशातील आंतरराष्ट्रीय शिवकथाकार pradipmisra यांच्या वाणीतील ही कथा सद्गुरू संत ज्ञानेश्वर माऊली दादा आणि हर हर महादेवच्या जयघोषात सुरू झाली आणि पहिल्याच दिवशी तब्बल 3 लाखांहून अधिक भाविकांची उपस्थिती नोंदवण्यात आली आहे. कथेची सुरुवात महादेव महाराज चाकरवाडीकर आणि नारायण महाराज यांच्या हस्ते शिवपुराण ग्रंथपूजनाने झाली. यानंतर महादेव महाराजांनी भाविकांना आशीर्वाद देत नामस्मरण, अभंग कीर्तन आणि कथेला उपस्थित राहून आध्यात्मिक लाभ घेण्याचं आवाहन केले. ही शिवमहापुराण कथा पुढील 7 दिवस सुरू राहणार आहे आणि भक्ती मार्गावर चालणाऱ्यांसाठी हे एक अद्वितीय पर्व ठरणार आहे. या महोत्सवाच्या तयारीसाठी महिनाभर आधीपासूनच नियोजन सुरू झाले होते. भाविकांची व्यवस्था करण्यासाठी राज्य परिवहन महामंडळाकडून विशेष 60 बसची व्यवस्था, तर अनेक भाविक खाजगी वाहनांद्वारे येथे दाखल झाले. गर्दीच्या पार्श्वभूमीवर 150 एकर जागेवर पार्किंगची मोठी व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांच्या अन्नदानासाठी विशेष लक्ष देण्यात आले असून 3 एकर जागेत भोजन मंडप उभारण्यात आला आहे. पटेल परिवाराच्या पुढाकाराने स्वयंपाक व्यवस्था, तर शेकडो स्वयंसेवक सेवेत कार्यरत आहेत. एकादशीच्या दिवशी तर विशेष प्रसाद म्हणून 100 क्विंटल साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद वाटप करण्यात आला. शिवभक्तांनी याचा मनपूर्वक लाभ घेतला. या सोहळ्यात राज्याच्या पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनीही दर्शन घेतले. त्यांनी कथाश्रवण, आरती आणि भक्तांसोबत संवाद साधत आयोजकांच्या मेहनतीचे कौतुक केले. चाकरवाडीतील या रौप्य महोत्सवी शिवपुराण सोहळ्याला साक्षात कैलासाचं रूप मिळालेलं आहे. 7 दिवस चालणाऱ्या या कथा सप्ताहात हजारो नव्हे तर लाखो भक्त सहभागी होणार आहेत.